उद्या शनिवार हे उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. लवंगाचे खूप सारे फायदे आहेत. लवंगाद्वारे आपण घरातली नकारात्मकता हटवू शकतो. कधीकधी असे होते की आपण खूप मेहनत करून सुद्धा यश येत नाही, नेहमी पदरी अपयशच पडतं. याचा अर्थ कधीकधी तुमचे ग्रह, तुमची दशा चांगली नसते. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची गृहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहेत, ते तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या जीवनात बदल घडवून येईल. लवंगाचा सामान्यपणे आजारपणात औषध म्हणून नाही तर पूजेमध्येही लवंगाला ऊर्जेचा वाहक मानला जातो. मग तो सकारात्मकच असतो. अकारात्मक, नकारात्मक यासाठी कारण लवंगाचा उपाय तंत्र मंत्रमध्ये पण होतो. उपाय नंबर 1, घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. घरातील नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे यासाठी लवंगाचा उपयोग तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी 5 लवंग, 3 मोठ्या इलायची व 3 कापूरवड्या, भीमसेनी कापूर असेल तर फारच उत्तम, हे सर्व घेऊन पंतीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जाळायचं. त्यानंतर त्याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लावायची. उपाय क्रमांक 2, घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी 5 लवंगांमध्ये 3 मोठे तमालपत्र, 3 कापूरवड्या सोबत घेऊन जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. उपाय क्रमांक 3, कुणाची गरज किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो, पण समोरचा व्यक्ती जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्ष उधारी परत करत नसेल तर लवंगाचा उपाय नक्की करून बघा. 7 लवंगा हातात घेऊन मंगळवारी 7 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या.
अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवनकुंडात 21 लवंगा टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवाला प्रार्थना करावी की माझे पैसे परत मिळावे अशी माझी इच्छा आहे. तो व्यक्ती 7 दिवसात स्वतःहून पैसे घेऊन तुमच्या दारात येईल. उपाय क्रमांक 4. एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसापासून मनासारखे काहीच घडत नसेल तर 21 मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात 2 लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील ही इच्छा हनुमंतांना सांगून हनुमान चालीसा म्हणावा. उपाय क्रमांक 5. राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेही आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशेत ठेवण्यासाठी शनिवारी कुणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दानामध्ये ठेवू इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवरती अर्पण करून टाका. हा उपाय 40 दिवस सलग न चुकता करावा. राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल. तुम्ही लवंगाचे छोटे रोपटे देखील दान करू शकता. उपाय क्रमांक 6. जर तुमची मुलं अभ्यासात थोडी कमजोर असतील तर बुधवारी 11 लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून ओम गण गणपतेय नमः या मंत्राचा 108 मण्यांची माळ जप आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यास द्यावी. असं 11 दिवस करावे. असं केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते. उपाय क्रमांक 7. घरातील लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल तर 2 लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवरती ठेवून त्याच्या कपाळाला राख लावावी. उपाय क्रमांक 8. रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा. त्यामुळे घरातील कलह दूर होतो. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्येही प्रेम टिकून राहते. आजारपण घराचा रस्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो.
उपाय क्रमांक 8, जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगाचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. त्यामुळे आर्थिक लाभांसोबतच तुमचे अडकलेले पैसेही परत मिळतील. उपाय क्रमांक 9, रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरात लवंग आणि कापूर जाळल्यानं घरातील हवा शुद्ध होते आणि विज्ञानानुसार लवंग आणि कापूरमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालवून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ होण्यास मदत होते. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन तोडग्यांसाठी आणि उपायांसाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.